आहे हे देखील तपासा असं शेलार म्हणतात.
तपासू दे ना. मी काय म्हणलो, देवेंद्र फडणवीस साहेब हे करणार, हे करणार. शेवटी काय असतं, जनता आहे. काय मिळवायचं म्हणलं ना, सरकार म्हणून मायबाप असतं, त्याला थोडंफार बोलतच असतं, त्याशिवाय मिळूच शकत नाही. आणि चला करा करा, आता तुम्ही चौकशात करायचं म्हणल्यावर काय, चलून द्या. तुम्ही मला मध्ये टाकणार आहेत, मला माहिती आहे देवेंद्र फडणवीस साहेबाला खपत नाहीये.
एक तर
त्यांची बंदूक सांगती मराठ्यांविषयी किती खुनशीपणा आहे, किती जातीवादी भरल्याला त्यांच्या नजरेत. मराठ्यांनी हे आता सावध होऊन वळखा, सावध होऊन वळखा.
बाळा बाळा बाळासाहेब थोरातांनी तुमची भूमिका घेत असं सरकारला सभागृहात प्रश्न विचारले आहेत की मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळला होता, मग आता काय झालं?
मी नाही आलो, बाकीचं धन्यवाद. चलो
तुम्ही मिठी मारली होती, मग आता काय झालं?
हा दादासाहेब,
अशा पद्धतीचा प्रश्न मुख्यमंत्र्याला बाळासाहेब थोरातांनी विचारला.
ती त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी राजकारण करणार नाही. माझ्याकडून बोलले म्हणून त्यांचं गोड बोलणार. तुम्ही माझा आणखी एकदा परत एकदा माणूस घेऊन शब्द बोलतो, तुम्ही नका बोलू पण तरी मी बोलतोय. जो बोलला त्याला मी सोडायला, मग तो कोणत्या पक्षाचा असो, आरक्षणाच्या विरोधात बोलला की मी सोडेल, ही आपला रूल आहे. तुम्ही मागं साष्ट पिंपळगावच्या वेळेस हे बघा, हा मग जर ती आमच्या मागं असते आणि हे मागं असते तर माणूस बोलत नसतो. शेवटी त्याला खाली मान घालावीच लागते दादा, लय सोपं नसतंय. आपण कोणी असू देऊ, आरक्षणाच्या विरोधात बोलला त्याला सोडितच नाही. हा, आणि मराठ्यां बांधवांना या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो, हे माझ्यावर षडयंत्र असणार आहेत, मी त्या दिवशीच सांगितलं, हे काही करून गुंतविणार आहेत, गुतू द्या, मी जेल भोगायला तयार आहे मराठ्यांसाठी, मी हटत नाही. फक्त मायबाप म्हणून ताईट माझ्या पाठीशी उभा राहा. तुमच्या लेकराला मोठं केल्याशिवाय म्हणून जरा हटत नाही. तुमचं लेकरू आहे, माझं कुटुंब परिवार मायबाप तुम्ही आहेत, मी माझं कुटुंब सुद्धा बाजूला सारलेलं आहे समाजासाठी. तुम्ही फक्त हटू नका, एकजूट कायम ठेवा. हे कसे जेलला टाकतात, पाच कोटी लोकांना यांना सहा कोटी लोकांना जेलमध्ये टाकावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेब लक्षात ठेवा, सहा कोटी मराठी माझ्या मागे जेलला नाही आले तर मी चॅलेंज देईन तुम्हाला. मराठी पुरे जेलला येणार माझ्या सोबत. चलो धन्यवाद.
काही लोक रोज ती स्क्रिप्ट बोलतात आणि ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं येते. आणि हे जे आता ज्या ज्या लोकांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला कोणी कोणी काय काय सांगितलं, त्या वॉर रूम कोणी उघडल्या माहिती आहे आम्हाला, आता मिळाली माहिती. वॉर रूम कुठे कुठे, संभाजीनगरला कोणी उघडली, नवी मुंबईला, पुण्याला कोणी उघडली, माहिती आहे आमच्याकडे सगळी.
वॉर रूम म्हणजे Social मीडियावरच्या हे टाकणं, कमेंट पसरवणं.
सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल.
काढ काढ.
थांबा जरा, बोलायचंय जरा, ऐकून घ्या.
अध्यक्ष महोदय, मी पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, एक आपण जर पाहिलं कामकाजाचं खरं आहे की कमी दिवस आहे आपल्याकडे, त्यामुळे काही गोष्टी स्थगित कराव्या लागतात.
संपलं दिसतंय ना?
परंतु आजची कामकाज पत्रिका पहाटे पाच वाजता पहाटे पाचला शेवटची प- पत्रिका आणि त्यानंतर नऊ वाजता तर इथं सगळ्या सभागृहात पाहण्याकरता नऊ वाजता साधारणपणे आणि दहा वाजता अं, हे कामकाज सुरू झाले.
जरा एक मिनिट ऐकू फक्त बाळासाहेब थोरात.
अध्यक्ष महोदय, कामकाजाची तयारी करायची असेल, त्याला जर गुणवत्ता द्यायची असेल तर कामकाज पत्रिका सुद्धा हे तर पूर्वीच आम्ही दिलेले होते विषय. कामकाज कच्चे कामकाज असुधारित म्हणून का होईना, पण ती लवकर येणं अत्यंत आवश्यक असतं. क- क- कशा पद्धतीने सदस्य तयारी करतील, त्यांनी कधी यावं आणि बसावं, हे या सगळ्या गोष्टी विचार करता आम्ही जी यादी दिली होती अध्यक्ष महोदय, त्यामध्ये ते सदस्य
चालू
मेरा मत करो हाँ.
त्यावेळेस उपस्थित राहू शकले नाही. मला
ये ले, चालू मत करो.
चौकशी केली जाईल की विलंब का झाला, परंतु कामकाज पत्रिका ही ऑनलाईन मेलद्वारे अगोदर देण्यात येते आणि ती देण्यात आली, परंतु फिजिकल फॉर्म मध्ये पण ती वेळेत मिळणं आवश्यक आहे.
लगाओ ना यार, भी एक पुढे घे, पुढे घे.
या संदर्भातली योग्य ती चौकशी करून यापुढे कामकाज पत्रिका वेळेत मिळेल याची आपण
तिकडचं तू एक सुशील यार, एक तो जागा नहीं
अध्यक्ष महोदय, ऑनलाईनच मला पहाटे पाचला नऊ
तुझे इसलिए बोलता मैं इधर पूरे कैमरे में प्रॉब्लम नहीं, ले लो घुसा है ना, तकलीफ होती बात.
अरे राजा, आहे ना एक
रेकॉर्डिंग ही वायर लावून
पीछे उधर पूरा एक साइड में लगाने लगा हूँ मैं.
संदर्भातला खर्च भागवण्याकरता आणि.
हा जे जे मराठा लोक आहेत त्यांनी, कारण की त्याची प्रतिक्रिया येऊ शकते आता जे घडल्या विधानसभेत.
पहिल्यापासून मराठा समाजाला मी सांगितलेलं आहे, आज नाही, शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा. पहिल्यापासून काढा, आज नाही सांगत. जो कसला उद्रेक जाळपोळ करतो तो आपला नाही. पहिल्यापासून. कालही मी मुंबईला निघताना सांगितलं, मी एकटा चाललोय, कोणी उद्रेक जाळपोळ करायचं नाही, त्याला घडून आणायचे, त्याला बेचारा करायचा, Maharashtra होऊ द्यायचा नाही. आणि नाही होऊ दिला मी परवा माघारी फिरलो.
Thank you.
म्हणून मराठ्यांनी इथून पुढे शांततेत राहायचं. सगळे रास्ता रोको तीन तारखेचे सुद्धा धरणे आंदोलनात त्याचं रूपांतर करा, साखळी उपोषणात करा. मी येतोय तुमच्या भेटीला. आणि यांनी नाही येऊन दिलं मधीच तर जेलमधून तुमच्या संघ आहे, पण तुम्ही हटायचं नाही. माझ्या पाठीमागून मी हटत नाही मरूस तर. घ्यायचं तर ओबीसीतून आरक्षण. सगळे मराठ्यांचे आमदार विरोधात गेले तरीही आपल्या लेकरासाठी आपण हटायचं नाही. नेत्याला पक्षातल्याला बाप नाही मानायचं, जातीलाच बाप मानायचं आणि जातीचेच पोर मोठे करायचे. स्वतःच्या पोरासाठी लढायला शांततेत आशीर्वाद द्यायला सावध राहा माझ्या पाठी. मला न्याय देव, कुठं न्याय द्या. मनोज जरांगे एक रुपयात सापडू शकत नाही कोणाला, एक रुपयात. हे शब्द आहे शेवटपर्यंत. सहा कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून आणि तुम्हाला मायबाप म्हणला म्हणून तुमचं पोरग सापडूच शकत नाही कुठं. हे षडयंत्र हाणून पाडणार आणि न्यायालय मला न्याय देणार. मी मध्ये गेलो तरी बाहेर येणार. चलो, धन्यवाद.
होते.
शरद पवार साहेबांना त्याच्यानंतर मी कधीच बोललो नाही. आणि मी पवार साहेबाचंच नाही, प्रवीण दरेकर साहेबाचं नाही, मी कोणाचीच मदत घेतली नाही, कोणाचीच. हा, ते आले, आल्यावर मी काय हाकून द्यायचं ना. मला राज ठाकरे साहेबांची मदत ना, उद्धव ठाकरे साहेबांची मदत ना, बाळासाहेब थोरात साहेबांची किंवा ना नाना पटोले साहेबांची, ना विजय वडेट्टीवार म्हणजे काँग्रेसांचं होतं वडेट्टीवार साहेबांची, ना चव्हाण साहेबांची, आणखी कोण राहिलं पक्ष, ना बच्चू भाऊ कडूंची, ना प्रकाश आंबेडकर साहेबांची, त्यांची साथ आहे आम्हाला पाठिंबा म्हणून. त्याच्यात कोणाचीच मदत नाही, कोणाचीच नाही, ना शिंदे साहेबाची ना कोणाचीच. आणखीन कोण कोण आहे त्यांच्यात, ना अजितदादांची, आणखीन कोणते कोणते पक्ष आहेत त्यांचे सगळे, ना राजीव शेट्टी साहेबांची, ना सदा भाऊ खोत साहेबांची, ना आणखीन काय पक्ष असतील, ना कोणाची, ना रामदास आठवले साहेबांची, ना त्या हरिभाऊ राठोड साहेबांची, ना पंकजा मुंडे साहेबांची, ना महादेव जानकर साहेबांची, ना पडळकर साहेबांची. पाठबळ आहे, पाठिंबा. अरे यार, आमचा त्यांना त्यांचा आम्हाला देणारच ना, जनता आम्ही आहे ना. मराठ्यांना फक्त एकच विनंती, षडयंत्र रचलं हे तुम्हाला मी मुंबईला जायच्या रॅलीच्या आधी सांगितलं होतं. फक्त त्या दिवशी स्पष्ट का बोललो, माननीय न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको केले, दुसऱ्याशी गुन्हे दाखल केले. म्हणून आपल्याला आज ह्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुद्दाम एस पींना आणि पी आयला सांगून करायला लावले. दुसरं, तेरा मार्च मान्य न्यायालयाने तारीख दिली आपल्याला. एकाएकी तेवीस कसं काय झाली ती? ॲडव्होकेट जनरल कसं काय अर्ज करतात आणि एक खाजगी याचिका करता, मग डायरेक्ट सरकारनं जायला पाहिजे तो स्पेशल याचिका करता म्हणून. हे कोणत्या शाळा आहेत तुमच्या? गुन्हे मागं घेतो घ्यायना, अंमलबजावणी करतो करीना, आणि मला गुतवायचे प्लॅन सुरू झाले. मी वय केलं, इथं बसण्यापेक्षा तो आहे तिथं येतो, चल गुतव, पण निष्ठा मी विकू शकत नाही. मायबाप मराठ्यांनो त्यांचं सरळ म्हणणं आहे दहा टक्के इश्यू करावं तरच समाज आपल्या बाजून होईल, नाही तर होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तरच सत्ता येते. तुमच्या सत्तेसाठी माझ्या मराठीला फसू मी? आणि त्यांना माहिती आहे निष्ठावान पोरग आहे, हे समाजाला मायबाप मानलं, हे हरामखोर पोरग हे बदलू शकत नाही, याचा गेम करा. म्हणून तुम्हाला बैठक घेऊन त्याशी सांगितलं मराठा समाजाला हे गेम करणार आहेत, आणि गेमाला फेमाला भेट नाही हो. असलं मरण येणं लय भाग्य लागतं. आणि देवेंद्र फडणवीस षडयंत्र रचून सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला हाताखाली धरून मला मारणारे, अरे मी हसत मरतोय मराठ्यांना, पण ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना दिल्याशिवाय सुट्टी नाही.
असं मरण यायला भाग्य लागतं. मनोज जरांगे मरण पत्करायला तयार आहे मराठ्यांसाठी. आणि कधी बी कधी बी संरक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे, खंबीर आहे माझा मराठा समाज माझं संरक्षण करायला. आणि मायबाप म्हणून आशीर्वाद द्यायला खंबीर आहे. खेटा केला किती खेटाचे एकटा पठ्ठ्या तयार आहे. चलो धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न फक्त, आता सध्या जे काही डेव्हलपमेंट येत आहे,
अरे मी म्हणलं मगाच आत्ता जायला तयार आहे मी. अरे ज्याला कलंकच नाही तो भेतच नसतो. ते कलंक असतात ते मला दार उघडा, मला सटकून द्या पाठवून. सटकत नाही, तुमच्या समोरून जाणार. भीती नाही, मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये नेऊन गोळ्या घातल्या तरी भेट नाही. अरे किती पवित्र माझं मरण येणार आहे मला म्हणायचंय मराठा समाजासाठी. हसत मरणारे. किती पवित्र मरण यायला लागलं मनोज जरांगेला जातीसाठी लढून आणि देवेंद्र फडणवीसमुळं, देवेंद्र फडणवीसमुळं मला मरण यायला लागलंय.
ठीक. अ,
छत्रपतीवर सुद्धा एक वार झाला होता.
एक आणखीन आहे प्रतिक्रिया. प्रवीण दरेकर यांनी तुमच्यावर आणखीन एक आरोप केला की शरद
नारायण राणेने त्याला त्यावेळी व्हिडिओ टाकायला लावलेला. हे षडयंत्र होतं, मी सांगितलं होतं ट्रॅप आहे. असे बारा तेरा ट्रॅप आहेत आणखीन राहिले, आणखीन राहिले, फक्त यांनी त्यावेळेस ते वापरले नाही. एकजूट फुटून देऊ नका, यांना काहीच करता येत नाही. फक्त मुलगा म्हणून माझ्या पाठीशी उभा राहा आणि शांततेत उभा राहा, कारण ह्यो डाव साधायला आहे सत्ता हातात म्हणून. मराठा समाजाला दिलं म्हणतो, काय दिलं? सारथी दिली, अण्णासाहेब महामंडळ दिलं, बाकीच्या जातीला नाही दिलं का? ते का उपकार सांगायला का? तुला सत्तेत बी मराठ्यांनी बसवलंय म्हणून दिलं. काय दिलं? आरक्षण मग ते पंच्याहत्तर वर्ष झाले मराठी, दिलं का? न टिकणार देतात, गेले कोर्टात लोक. आता पुन्हा आमच्या मराठ्यांच्या पोराचं वाटलं. मी गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचं कल्याण करायला निघालोय, करणार. कष्टकरी मराठ्यांसाठी मी उभा आहे. नोकरदार वर्ग आमचा मराठ्यांचा असला अडचणीत यायला लागला, शिक्षण करून पोरं त्यांची नोकऱ्याला लागणार. व्यावसायिक मराठा अडचणीत यायला लागला, पोरं शिकून त्यांचे अधिकारी व्हायना. आमचा कष्टकरी शेतकरी सामान्य मराठा अडचणीत यायला लागला. डबेवाल्यापासून आमदार मंत्र्यांचे सुद्धा पोर अडचणीत यायला लागले शिकून. कोणासाठी भांडतोय मी? माझ्या मुलाच्या स्वार्थासाठी मी मराठ्यां मोठे व्हावत म्हणून भांडतोय. लक्षात असू द्या मराठा बांधवांनो, हे सगळं डावे षडयंत्र आहे. यांनी बाकीच्याला गुतवले तसं मला गुतवायचं, मी गुतवायला भेट नाही. फक्त तुम्ही मायबाप म्हणून आशीर्वाद मागं ठेवा आणि शांततेत मागं उभा राहा. यांना करू द्या काय करायचं, मी भेट नाही, तुम्ही काळजी करू नका.
मनोजजी, ज्या प्रकारे डेव्हलपमेंट सुरू आहे, आपल्याला वाटतं का काही म्हणजे?
हे फडणवीस त्यांच्या पाठीशी उभा राहील.
किती वाईट वाटलं, हम्म किती वाईट वाटलं. आमच्या आया बहिणीच्या छाताडावर नाचलात, हा गोळ्या घातल्यावरून तुम्ही, तेव्हा नाही का वाईट वाटलं? आज किती वाईट वाटलं. माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाय दिले.
वरून मारलं, वीस वीस पोलीस हाणत होता एका एका महिलेला. उचलून आपटीता का रे तुम्ही? इटाने हाणता डोक्यात त्यांच्या. आ तुमचे नुसते आय म्हणलो तर किती लागलं? आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही. तेव्हा कुठं गेलता यासाठी नेमणाऱ्या? सत्ता हातात आली मग दुरुपयोग करून लोक तो घ्यायला तो ऐकड करायला लागला का सगळे? आणि तो एस I टीला चौकशाला घेऊन माझ्या आई बहिणीचे मूर्ती पडून देऊ काय मी? नाही पडून देणार. मराठ्यांच्या आई बहिणीवर पोराला हात उचलला नाही उचलून देणार तुला. तू टाक जेलला, मी पन्नास वर्ष सजा भोगायला तयार आहे. आमच्या आई बहिणीच्या डोक्यात चिंदाड चिंदाड झाल्यात, चारही बाजूला त्यांना टाकेत. काय बोलतो? पाय मोडलेत, पाय आपताय गोळ्यात पायात त्या पोरांच्या बी, माता माऊलीच्या बी. तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का? आणि म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. हा, त्यावेळेस म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. माय बाप मराठ्यांनो तुम्हाला सांगतो, आई बहिणी आई बहिणी तुमची असो किंवा तिथल्या मराठ्यांची असो, आंतरवालीतल्या, ती सगळ्यांची रक्षण करा. आपण आपल्या मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्षण करा आणि त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत असेल त्याला माफ करू नका. हो, ह्यो टोळी जमवायला याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध एस I T नेमायला लगेच मंजुरी बी, मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू याच्या हातात आहे म्हणून मला जेलला टाकायसाठी, कारण मी मराठ्यांकडून बोलतो. सावध व्हा. हे आमदार सुद्धा मराठ्यांचे तुम्हीच मोठे केलेत, हे सुद्धा तिकडून बोलायला लागलेत, बाकडे वाजायला वाजायला लागलेत. अरे एवढे स्वार्थी बनताल? स्वतःच्या आई बहिणीचे तुकडे केलेत, मुंडके मोडलेत. काय काय माता माऊलीला आणखीन कमरावर चालता येत नाही. अरे आमदारांनो, तुमची आई असेल ती बाकडे काय वाजिता? त्या केशी मागं घ्या म्हणतोय. खोट्या केसेस केल्यात मार खाऊन. आई बहिणीच्या ना आई बारीक बारीक लेकरांच्या पाठीशी उभा राहा, आपल्या स्वतःच्या जातीच्या पाठीशी उभा राहा. तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी मोठं होण्यासाठी त्याच्यासाठी काय बाकडा वाजिता? मी मरायला भेट नाही, फाशीवर जायला तयार आहे, पण हटत नाही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय. तू किती अन्याय करणार तर मराठ्यांना एकच सांगतो, फक्त अर्ध्यावर सोडू नका. हो, तेव्हा म्हणतो मराठा समाज माझ्या मागे आहे, मराठ्यांचे नेते माझ्या पाठीशी आहेत. ह्यो सगळा डाव टाकायला मी हे तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. आणि ह्यो डाव हो, त्याचं कामच ते.
केलेला आहे फडणवीसांनी आता.
आता त्याला नेलं इथून नारायण राणेंनी मराठ्याचं वाटोळा करायसाठी. मराठ्याच्या आई बहिणी आहेत, मराठीचंच पोरग मराठ्यांच्या विरोधात साक्ष देत आहे. तुला माहीत होतं, तर याचा अर्थ त्यांनीच तुला पाठवलं असेल कर यांच्यात दंगल म्हणून. आम्ही शांततेत बसलेलो आहे तिथं. मी उपोषण करताय तिसऱ्या चौथ्या दिवसा. माझ्या डोळ्यात धूर गेलाय. मला सुरुवात दिसली, नंतर काहीच दिसलं नाही. आणि तू सांगतो दगडफेक करायला लावली. त्यावेळेस कोणालाच कोणाला माहित नव्हतं पोलीस बी हाणणार आहेत का. ते घुसल्यावर सुरू झालं धडाधड हाणायला. त्याचे व्हिडिओ आहेत.
त्यांच्याकडे सुद्धा त्यांचे सुद्धा त्या गुप्तचर यंत्रणेचे लोक व्हिडिओ शूटिंग काढत होते, ते आम्हाला माहिती आहेत. पहिल्या दिवसा पहिल्या सुरुवातीपासून कवापासून काढत होती, त्याचंही नाव घेऊ आम्ही, ती बी शूटिंग आणा. त्यात जर तुम्ही काटछाट केली असली तर कोण हाणायला लावील? मेळच लागाना, एका एकाच हाणायला सुरू केलं, हाना मानायला चान्स सुद्धा पाहिजे ना तिथं. हे माहीतच नाही आणणार आहेत. माहीत असल्यावर तरी माणूस म्हणू शकतो बाबा आपण प्रतिकार तरी करा बचावासाठी. माहीतच नाही, फक्त पाच सातशे हजार एक दीड हजार जण आले आणि लॉट मध्ये घुसला आणि हाणायला चालू केलं आणि इतका दूर झाला काही क्षणात कोणालाच काही कळना कोण काय झालंय, कोण हाणायला लवी.
Social.
मग तुला जर माहीत होतं जातीचं वाटोळं करायला नारायण राणेचं ऐकून निघाला, लोक गुतवायला निघाला, खोटे लोक परत गुतवायला निघाला. आणि तुला तरी मराठ्यांच्या पोटी जन्म घेऊन काहीतरी वाटलं पाहिजे, नेत्याचं किती ऐकावं, जातीसाठी काय करावं. आणि ते बी खोटं सांगावं, खरं असलं तर बिनधास्त सांगावं, खोटं सांगावं.
कोण कुणाची आई बहीण काढत असेल तर माझ्याकडे आहे, म्हणजे ज्यामध्ये नवी मुंबई असेल, पुणे, संभाजीनगर, इथं कुणी कुणी वॉर रूम केली आणि तुम्हाला परत कुणी आणलं तुम्ही गेल्यानंतर आणि कुठे बैठका झाल्या, या सगळ्याची माहिती त्यांच्याकडे असल्याचे समोर येईल असं त्यांनी म्हटलंय.
आता मग यासाठी त्यासाठी आहे ना. आणि जर माझं सगळं खरं निघलं तर एस आय टीला मात्र देवेंद्र फडणवीसला जेलला टाकावं लागत. हा यंत्रणा मात्र घटनेला धरून आणि कायद्याला धरून वाप, ते ईडी सारखे भेऊट टाकून लोक मध्ये टाकायसारखे नका टाकू. तुम्ही निष्पाक पक्षपातीपणाला लढा, ज्याने माझ्या विरोधात लावली त्याला जेलला टाकावं लागेल. कारण मला माहिती आहे मा घरी कोण आलंय का मी चाललोय, कारण मी पळकोटा नाहीये. मला घेऊन चालले होते कारण माझ्या डोळ्यात ते सांगतो मी आता, यासाठी ना मी सांगतो आता यंत्रणेसमोर सांगतो.
हम्म. हम्म.
ते दगडफेक जी आहे तुम्ही करायला लावली आज.
हा ठीक, बरं साहेब बोला.
बोला पाटील साहेब.
काय
आता तुम्ही S I T चौकशीची
एस I T चौकशीची मागणी.
त्यांचं नाव सांगतो.
हम्म.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो.
Yes yes.
कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला हीच आमची आई असती सुंदर रूप होती असं सांगून आपण पठवणारे चिंतक होते आणि त्यांचं नाव घ्यायचं, लोकांच्या आई बहिणी काढायच्या.
अलग ही बोला वो हमको बोला कि भी ज़्यादा बोला हुआ अभी वो यस यस वो भी बोला है इजाज ने बोला कि वो तुम उधर भी डाल दो, तो मैं वो भी डाल दूँगा जैसे मीटिंग में वो प्रॉब्लम।
पण अध्यक्ष महोदय, माझी त्यांच्याबद्दल तक्रारच नाही, तक्रारच नाही. खरं म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे तुम्ही म्हणालात ना,
हाँ।
हे शोधावंच लागेल. असं आहे, हे जो महत्वाचा मुद्दा आहे तो शेलारांनी नंतर मांडला, तोच महत्वाचा मुद्दा की या ठिकाणी दगडफेक करणारे जर या ठिकाणी सांगत असतील की आम्हाला दगडफेक करायला कोणी सांगितलं, तुम्ही म्हणालात ना बाळासाहेब की पोलिसांच्या लाठीचार्जमुळे झालं नाही, लाठीचार्ज महत्वाचा आहेच, त्याच्यामुळे झालंच असेल, पण का झाला लाठीचार्ज? आता हे षडयंत्र बाहेर येतं, आता हे लक्षात येत आहे कशा प्रकारे रात्री जाऊन त्या ठिकाणी मनोज जरांगेंना वापस आणणारे कोण आहे, त्यांच्या घरात जाऊन त्यांना भेटणारे कोण आहे? अध्यक्ष महोदय, कोणाकडे बैठक झाली ते सांगतायत, मी नाही सांगत आहे. आरोपी सांगतायत, आता आरोपी सांगतायत की यांनी बैठक घेऊन सांगितलं दगडफेक करा.
दो नंबर का गूगल पे तो मुझे है ना मैसेज
पोलीस आपले नाही आहेत, आपले पोलीस नाही आहेत, आपल्या पोलिसांना मारायचं आणि आपण चुप राहायचं.
डालता हूँ फ्रेश होने के बाद.
आणि सुदैवाने माननीय बाळासाहेब थोरात साहेब, आपण बीडची घटना विसरला, हे शांततेने झालेलं नाहीये.
ये ना स्कैनर स्कैनर भेजना.
हो, मराठा समाजाने जे मोर्चे काढले होते ते शांततेनेच झाले होते. त्यावेळेस शांतता नव्हती. ही घरं जाळणं, ती घरं जाळणं, नाही, नाही, कशाकरता?